जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्र्यांनी मोठा निर्णय घेतला आहे. पाकिस्तानशी संबंधित सर्व व्हिसा रद्द करण्याचे निर्देश गृहमंत्री अमित शहा यांनी सर्व राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी मोठी चर्चा केली आहे. आपापल्या राज्यातून पाकिस्तानी नागरिकांना लवकरात लवकर बाहेर काढा, असे अमित शहा यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितले. गृहमंत्र्यांनी अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या बैठकीनंतर हा निर्णय झाला. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. त्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला. या हल्ल्याचा संबंध पाकिस्तानशी जोडला जात आहे. भारताने तातडीने पावले उचलत पाकिस्तानला दणका देण्यास सुरुवात केली आहे. सर्वात आधी भारताने दोन्ही देशांमधील सिंधू पाणी कराराला स्थगिती दिली आहे. पाकिस्तान नागरिकांना देशात प्रवेश देण्यास बंद करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी सुरक्षेसंदर्भात मंत्रिमंडळ समितीच्या बैठकीत कठोर निर्णय घेण्यात आला आहे. त्यात सिंधू पाणी करार स्थगितीचा निर्णय घेण्यात आला आहे. भारत आणि पाकिस्तान या दोन देशात 1960 पासून हा करार लागू होता. सिंधू नदीला पाकिस्तानची लाईफलाईन मानले जाते. तेथील जवळपास 21 कोटीहून अधिक लोक पाण्याची गरज भागवण्यासाठी सिंधू आणि तिच्या चार उपनद्यांवर अवलंबून आहे.